दादा, शनिवार नारायण सदाशिव पेठेमध्ये कसं जायचं?
तिथं असं सहजासहजी जाता येत नाही, तिथे जन्माला यावं लागतं.
नाही नाही नाही, म्हणजे मार्ग कसा जायचा?
सरळ जावा, मग डाव्या अंगाला, मग उजव्या अंगाला, मग तुमच्या अंगातलं व्यंग काढून तुमचा अपमान केला जाईल. मग तुम्हाला कळेल की आपण शनिवार नारायण सदाशिव पेठेत आलोय.
ओ दादा, कोथरूडला कसं जायचं?
कोथरूडला का? त्याच्यासाठी शनिवार नारायण सदाशिव पेठेत जन्म घ्यायचा, तिथं 25-30 वर्ष राहायचं. आपला वाडा पडला किंवा बिल्डिंग जुनी झाली की मग कोथरूडला जायचं.
ऐका ना दादा, वैकुंठात कसं यायचं?
तिरडीवर झोपून.
ऐका ना दादा, पुणे युनिव्हर्सिटीला कसं जायचं?
प्राथमिक शिक्षण घेऊन.
तसं नाही हो, पुणे युनिव्हर्सिटी रोडला कसं जायचं?
कधी पोहोचायचं तुम्हाला?
आत्ता.
मग नाही जाता येणार.
का?
पुणे युनिव्हर्सिटी रोडचा ट्रॅफिक बघता जर का दिलेल्या वेळात तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला घरात कमीत कमी 7 दिवस आधी निघावं लागेल, तरच पोचाल.
एक्सक्यूज मी दादा, ऐका ना, इकडनं चांदणी चौकात जायचं कसं?
चांदणी चौकात का? सरळ डावीकडं उजवीकडं उजवीकडं डावीकडं डावीकडं उजवीकडं बोगदा युटर्न, डावीकडं उजवीकडं उजवीकडं डावीकडं डावीकडं उजवीकडं उजवीकडं डावीकडं उजवीकडं.
ऐका ऐका ऐका, अहो तुम्ही मला वाट दाखवताय का माझी वाट लावताय?
तू पुण्याच आहेस?
मी पुण्या बाहेरचा आहे.
महाप्रश्न मी तुला विचारायला पाहिजे.